ऐका, नीट ऐका. रोजच्या जेवणात सौभाग्यवतीकडून तिखट मिठाचं प्रमाण कमी जास्त झालं किंवा नावडती भाजी पानात पडली की आई मला तुझी आठवण येते. रोजच्या जेवणात सौभाग्यवतीकडून तिखट मिठाचं प्रमाण कमी जास्त झालं किंवा न आवडणारी भाजी पानात पडली की आई मला तुझी आठवण येते. मग तू तुझं सारं पाककौशल्य पणाला लावून बनवतेस तो पदार्थ खमंग चुरचुरीत चटपटीत. मग तू तुझं सारं पाककौशल्य पणाला लावून बनवतेस तो पदार्थ खमंग चुरचुरीत चटपटीत. तृप्ततेनं मी बोटं चाटीत असताना, आवडली की आपण काय करतो? चाटतो की नाही बोटं? तृप्ततेनं मी बोटं चाटीत असतानाच तू विचारतेस, बेटा विजू, कारल्याची भाजी वाढू? संपली कविता. एवढीच कविता. अशी आईची माया आहे. आईला बरोबर कळतं.
चिंगी कुणाला ऐकायची? चिंगी.